मला अमित साटमला नेपाळची गोष्ट आता माहिती नसेल, विसरले असतील ते, कारण तातडीने विसरून जातात ते. मूळ प्रश्न आहे की यांचा खान बदलतो. नागपूरला प्यारेखान चालतो पण मुंबईमध्ये नाही चालत, कारण मुंबई नागपूरची बिर्याणी आवडतं पण मुंबईची आवडत नाही का, हा एक प्रश्न आहे. पण काँग्रेस या धर्माच्या भानगडीत पडणार नाही आणि पडणार पण नाही. मूळ प्रश्न आहे की या पद्धतीच्या जे मोमेंट दरवेळेस इव्हेंट ज्या पद्धतीनं बीजेपी करते आहे हिंदू मुसलमान, आता ते चालणार नाही. यांचा असली चेहरा आता हिंदूंना पण कळलेला आहे. आणि या माध्यमातून प्यारे खान आता नागपूरचा किती मोठा शहंशाह आहे आणि मुंबईचा पण जे सीलिंगचा जो ब्रिज आहे त्याचाही टेंडर त्यालाच आहे. त्यामुळे प्यारे खान आता मुंबईतही पोचलेला आहे. प्यारे खानची बिर्याणी चालतं पण तिथल्या दुसऱ्या खानची नसीम खानची बिर्याणी चालत नाही. अशा पद्धतीची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, या विषयाला सोडून मुंबईच्या अध्यक्षांनी मुंबईमध्ये पडलेले गड्डे, मुंबईची वाताहत, ज्या पद्धतीनं मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर जी शाई फेकली गेलेली होती, म्हणजे मुंबईतलं कायदा सुव्यवस्था काय परिस्थिती आहे त्याच्यावर बोललं पाहिजे, पण धर्माच्या आधारावर विभाजन करणं आता भाजपने थांबवावं. आणि नाहीतर मग म्हणावं लागेल की नागपूरची बिर्याणी आवडते आणि मुंबईची आवडत नाही का, म्हणून मला त्याच्यात जायचं नाही. पण या पद्धतीचं स्टेटमेंट करून त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष सांगतात की जगातली मोठी पार्टी आमची आहे, एवढ्या जगाच्या पार्टीला एवढं असे लहान स्टेटमेंट करून लहान करू नये, एवढंच आमचं म्हणणं आहे.